तर यालाच विरोध दर्शवताना अनेकजण संपर्कात आहेत, टप्प्याटप्प्यानं पक्षप्रवेश होणार आहे. सुमारे 10 ते 12 आमदार शिवसेनेमध्ये प्रवेश करणार. शिंदेंच्या कामामुळे ऑपरेशन राबवण्याची गरजच नाही असं वक्तव्य मंत्री उदय सामंत यांनी केलंय आणि यांच्या या वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे.
एखादं मिशन राबवायचं असेल तर ते सांगून राबवलं जात नाही, पण एक मात्र निश्चित आहे की माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय Eknath Shinde साहेबांनी जे काम केलं आहे त्याच्यासाठी मिशन राबवण्याची आवश्यकता नाही. काही लोकांना कळून चुकलेलं आहे की आता वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना ही Eknath Shinde साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते. त्याच्यामुळे अनेक लोक संपर्कामध्ये आहेत हे निश्चित आहेत आणि त्यांचा टप्प्याटप्प्यानं प्रवेश होणार आहे हे देखील निश्चित आहे.
राजकारणामध्ये आता मूर्ख म्हणा म्हटलं तर ते चुकीचं होईल, परंतु आपल्याला ठेच लागल्यानंतर पण दुर्दैवानं उबाठा दुरुस्त होत नाही, त्यांचे नेते संजय राऊत दुरुस्त होत नाहीत. असं शिंदे साहेबांना गृहीत धरत धरत गेले आणि शिंदे साहेबांनी अख्खी शिवसेना सोबत घेऊन गेले, त्याचा पताही यांना या ठिकाणी लागला नाही.